ardhapur न्यायालयामध्ये शिरले पाणी, बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे झाला परिणाम. रात्रीच्या पावसाचा आसरा घेऊन न्यायालयात बसलेले दोन श्वान पावसाच्या पाण्यामध्ये अडकले. न्यायालयाचे कामकाज पाण्यामुळे ठप्प. कर्मचारी न्यायालयासमोर न्यायालयातील पाणी बघण्यात मग्न. ardhapur शहरातील nanded नागपूर रोडवरती असलेल्या न्यायालयाशेजारील नालीचं पाणी न्यायालयामध्ये घुसल्यानं जाण्या येण्यासाठी देखील पर्याय नसल्यानं नालीचं पाणी थेट न्यायालयामध्ये घुसले तर न्यायालयात कमरे एवढे पाण्याने चारही बाजूने पाण्याचा घेरा झालेला आहे. न्यायालयासमोरील रोड हा तीन ते चार फूट उंच झाल्यानं नालीचं पाणी न्यायालयात शिरले. याबाबत न्यायालयाने अनेक वेळा बांधकाम विभागाला सांगून देखील याकडे बांधकाम विभागानं दुर्लक्ष केलं. बांधकाम विभागाच्या चुकीमुळे हा प्रकार घडला असल्याचं बोललं जात आहे. नगरपंचायत यांच्या वतीनं जेसीबीद्वारे नाल्याचे पाणी बाहेर काढण्यात येईल अशी माहिती नगरपंचायतने दिली आहे. ardhapur नगरपंचायत येथील काही वार्डांमध्ये घरांमध्ये पाणी शिरल्यानं नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी दळवी यांनी स्वतः घरात पाणी शिरले त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करत नगरपंचायतच्या वतीनं मदत कार्य चालू केले आहे.
अहो, न्यायालयामध्ये पाणी साचले, काय सांगाल तुम्ही स्थानिक नागरिकात?
न्यायालयात पाणी साचले. न्यायालयाने बांधकाम विभाग असो की नगरपंचायत प्रशासन विभाग असो यांना वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा केलता की न्यायालयात साचलेले पाणी हर वेळेस पाणी साचत आहे, याचा निचरा करण्यासाठी संबंधित गुत्तेदारांनी न- वसमत फाटा ते सम्राट अशोक चौक या रस्त्याचे काम करणाऱ्या गुत्तेदारांनी रस्ता उचलला आणि न्यायालय खाली झाले. त्यामुळे रस्त्यावरील पाणी व बा- आजूबाजूने येणारे पाणी, त्यामुळे तीन ते चार फूट पाणी न्यायालय परिसरात साचले आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन न्यायालयात साचलेल्या पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा व वेळोवेळी साचणारे पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी स्थानिक नागरिक म्हणून आमची मागणी राहील.
मधात दोन श्वान अडकले रात्रीपासून.
त्यांची सुटका लवकरच करतील अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. आम्ही त्या श्वानाच्या तिथपर्यंत जाऊन आलो. त्यांनी सांगितले की लवकरच सर्व पाण्याचा निचरा होईल व श्वानाची सुटका होईल अशी आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे.
आणि कशामुळे आले हे पाणी एवढं मोठं?
आज पहाटे पाचच्या नंतर जे ढगफुटी सदृश पाऊस पडला, ते त्या पाण्या पावसाचा पा फ्लो एवढा होता की न्यायालयीन परिसर जो आहे तो जवळपास चार ते पाच फूट पाण्याखाली गेलेला आहे.
आमिर भाई पीछे जाओ, पीछे.
आणि याचं एकच कारण आहे की न्यायालयाचे जे अ, हे आहे ग्राउंड आहे ते रोडपेक्षा जवळपास तीन फूट खाली आहे. तर ह्याच्यामुळं हे पूर्ण पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळं न्यायालयीन कामकाजही पूर्ण ठप्प झालेलं आहे. न्यायालयाचं जे काम आहे ते हे रोड समोरचा जो रोड आहे तो रोडचे काम व्हायच्या आधी झालेलं आहे. त्याच्यामुळे रोडची हाईट जवळपास तीन फूट न्यायालयापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळं पाणी जे रोडचंही आहे आणि मागच्या लोकॅलिटीचं पूर्ण पाणी न्यायालयीन परिसरात अ, साचल्यामुळं आज अशी परिस्थिती झालेली की मध्ये जाता सुद्धा येत नाही. त्याच्यामुळं सर्व कर्मचारी, वकील आणि सगळे पक्षकार आज न्यायालयाबाहेर थांबले आहेत. कामकाज पूर्ण ठप्प आहे.
रात्रीपासून न्यायालयामध्ये पाणी साचले आणि ना निसर्ग जाण्यासाठी काय पर्याय नाही का?
अ, आता बघितलं तर हे मागील अ, दोन चार दिवसापासून अ, ardhapur अ, नगरीमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि आज सकाळी सहा वाजल्यापासून जवळपास आठ वाजेपर्यंत अ, पाऊस हा अ, पडत आहे. हे अतिवृष्टी झालेली आहे. आता हे <clears throat> सार्वजनिक बांधकाम विभागानं जे बांधकाम केलेलं आहे ते बांधकामाचं स्वरूप बघता इथं पाण्यासाठी जाण्यासाठी जवळपास अजून दोन तास लागतील, कारण अंडरग्राऊंड ड्रेनेज ड्रेनेज आहेत ते पाण्याचं भ- भरपूर प्रमाणात साचल्यामुळे हे दरवर्षी असं होत आहे.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, nanded.
Loknayak news.